नमस्कार फ्रेंड्स, हिंदू धर्मानुसार वर्षातील सर्व एकादशींना महत्त्व आहे. प्रत्येक एकादशीचे वेगळे असे महत्त्व. तर आज आपण आमलकी एकादशी या विषयीची माहिती बघणार आहोत. फाल्गुन शुक्ल पक्षात म्हणजे 10 मार्च 2025ला येणाऱ्या एकादशीला आमलकी एकादशी आहे. अनेक ठिकाणी या एकादशीला रंगभरी एकादशी असे देखील म्हटले जाते. एकादशी तिथी ही भगवान विष्णूला समर्पित आहे. आमलकी एकादशीचा संबंध आवळा या फळाशी आहे. त्यामुळे या दिवशी भगवान विष्णू सोबत आवळ्याच्या झाडाचीही पूजा करतात. असे मानले जाते की हे आवळा वृक्ष भगवान विष्णूला प्रिय आहे. आमलकी म्हणजे आवळा. जसे नदीमध्ये श्रेष्ठ स्थान गंगा नदीला आहे, देवांमध्ये श्रीहरी नारायणाला श्रेष्ठ स्थान आहे, तसेच आवळ्याला देखील शास्त्रामध्ये श्रेष्ठ स्थान आहे. नारायणांनी सृष्टीच्या रचनेसाठी ब्रह्मदेवाला उत्पन्न केले. त्यांनी सृष्टीची रचना केली, तेव्हाच आवळ्याचे वृक्ष देखील निर्माण झाले. आवळ्याचे वृक्ष हे पूजनीय आहे. त्याच्या प्रत्येक भागात भगवान विष्णूचा वास आहे. असे मानले जाते की आमलकी एकादशीच्या दिवशी जे लोक आवळ्याच्या झाडाखाली बसून विष्णूची पूजा करतात त्यांना विशेष लाभ होतो. आमलकी एकादशीची कथा बघूया. तर धार्मिक ग्रंथांमध्ये आमलकी एकादशीबद्दल संदर्भ असा आहे की ज्यानुसार एकदा भगवान ब्रह्मदेवाने स्वतःला जाणून घेण्यासाठी परब्रह्माची तपश्चर्या करण्यास सुरुवात केली, तेव्हा त्यांच्या तपश्चर्येवर भगवान विष्णू प्रसन्न झाले व त्यांच्यासमोर प्रकट झाले. त्यांना पाहून ब्रह्मदेव भावूक झाले आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ब्रह्मदेवाचे अश्रू नारायणांच्या पायावर पडत होते. असे म्हणतात की नारायणाच्या पायावर पडून ते अश्रू पृथ्वीवर पडले व त्याचे रूपांतर आवळ्याच्या झाडात झाले. ज्या दिवशी ही घटना घडली तो दिवस एकादशीचा. आवळ्याच्या झाडाचे महत्त्व दर्शवणारा आमलकी म्हणून ओळखला गेला. जो भक्त या दिवशी म्हणजेच आमलकी एकादशीला या आवळ्याच्या झाडाची यथायोग्य पूजा करेल त्याला माझ्या पूजेप्रमाणेच फळ मिळेल. म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णूंच्या त्यांच्या सर्व पापांची क्षमा होईल आणि त्यांच्या आत्म्याला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होईल. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.